ख्यातनाम गायिका पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर यांच्या सुरेल सांगीतिक कारकिर्दीने अनेक वर्ष रसिक मनावर राज्य केले आहे. ते आजही कायम आहे. या कारकिर्दीचा समग्र सर्वस्पर्शी आलेख मांडणारा गौरव ग्रंथ विविध क्षेत्रातील दिग्गजांच्या समर्थ लेखणीतून तसेच पद्मजाताईंच्या आप्तस्वकीय आणि सुहृदयाच्या आत्मीयतेतून शब्दबद्ध झाला आहे. ग्रंथाचं शीर्षक आहे स्वरचंद्रिका, एक सांगीतिक प्रवास. सदर ग्रंथाचे कौशल्यपूर्ण संपादन डॉ. संगीता गोडबोले यांनी केले असून घनश्याम पाटील, पुणे यांच्या चपराक प्रकाशनाने ग्रंथनिर्मितीची जबाबदारी उत्तम रीतीने पेलली आहे. पद्मजाताईंच्या सांगीतिक कारकिर्दीचा आढावा घेताना त्यांच्या गुरूंचा संदर्भ देणे आवश्यकच आहे. पंडित जसराजजी, पंडित राम नारायणजी आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासारखे महान गुरू पद्मजाताईंना लाभल्याने त्यांच्या स्वरप्रवासाला सुयोग्य दिशा मिळाली. या गुरूंनी आपल्या गुणवंत शिष्येविषयी सदर ग्रंथात भरभरून लिहिलं आहे. संगीत क्षेत्रात कीर्तिमान स्थापित केलेली शिखरस्थ मंडळी जसे लतादीदी, मन्नाडे, अभिषेकीबुवा, सुधीर फडके इत्यादी स्वरवंतांप्रमाणेच साहित्य क्षेत्रातील कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, पु. ल. दुर्गाबाई भागवत, इंदिराबाई संत, शंकर रामाणी, गझलकार सुरेश भट, कवी ग्रेस, रमण रणदिवे इत्यादी नामवंतांच्या लेखणीने पत्रे, लेख अशा स्वरूपात ग्रंथास भरीव योगदान दिले आहे. अटल बिहारीजी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस, नितीनजी गडकरींसारख्या राजकीय क्षेत्रात अग्रगण्य व्यक्तीही या ग्रंथात लिहिल्या आहेत. इतकेच नव्हे तर बाबा आमटे, बाबासाहेब पुरंदरे अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या आणि Doctor Mashelkar, Doctor Anil Kakodkar, Suresh Prabhu, Father Francis D'Britto अशा प्रज्ञावंतांच्या लेखणीचा स्पर्शही या गौरव ग्रंथास झाला आहे. पद्मजाताईंच्या सुमधुर सांगीतिक प्रवासाबरोबर त्यांच्या ठायी असलेली विनम्रता आणि लाघवीपणा ही स्वभाव वैशिष्ट्ये देखील ग्रंथातील काही लेखांमधून अधोरेखित झाली आहेत. त्यांची कुशाग्र बुद्धिमत्ता, हजरजबाबीपणा, मिश्किल वृत्ती यांचाही उल्लेख काही लेखांमधून ठळकपणे प्रत्ययास येतो. सुरांसह अन्यही विविध गुणांनी संपन्न असे बहुआयामी व्यक्तिमत्व अशा प्रकारे त्यांचा विशेष परिचय या ग्रंथाद्वारे जगासमोर येणार आहे. अनेक संदर्भमूल्य असलेले लेख, पत्रे, गाण्यांच्या गोष्टी आणि छायाचित्रांनी हा ग्रंथ सजलेला आहे. सुमारे 350 पृष्ठसंख्या असलेला सदर ग्रंथ एकाहून एक सरस अशा 50हून अधिक लेखांचा बहुमूल्य खजिनाच म्हणता येईल. एकंदरीत पद्मजाताईंच्या सांगीतिक प्रवासाचा सर्वांगीण वेध घेणाऱ्या या ग्रंथाच्या निर्मितीमागे अर्थातच अनेकांचे सहकार्याचे हात आहेत. प्रकाशन सोहळ्याचे एक खास आकर्षण म्हणजे पद्मजाताईंची प्रकट मुलाखत संपादिका डॉ. संगीता गोडबोले घेणार असून त्यात पद्मजाताईंच्या सुरेल स्वरांची झलक रसिकांना अनुभवता येणार आहे.
हा ग्रंथ प्रकाशन सोहळा ज्येष्ठ श्रेष्ठ गायक आणि संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या सन्माननीय उपस्थितीत संपन्न होईल. पद्मजा फेणाणी जोगळेकर या सुप्रसिद्ध गायिकेच्या सांगीतिक कर्तृत्वावर मनपूत प्रेम करणाऱ्या चाहत्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 10 ते 1 या दरम्यान दादर येथील सावरकर स्मारक प्रतिष्ठान सभागृहात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या संख्येने रसिक श्रोत्यांची, प्रेक्षकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे, अशी माहिती मिरजेतील अंजली काळे यांनी दिली आहे. कार्यक्रमस्थळी ग्रंथ विक्रीसाठी उपलब्ध आहे. मूळ मूल्य रुपये 450, त्या दिवशी किंवा आधी बुकिंग केल्यास रुपये 350. लेखिका गौरी कुलकर्णी. Aavaj 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी महेश मोहिते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.